फिरत फिरत आलेला बिबट्या अचानक पोलीस ठाण्यात घुसला. पोलीस ठाण्यात आतमध्ये फिरला आणि नंतर माघारी वळला. ज्यावेळी बिबट्या पोलीस ठाण्यात शिरला त्यावेळी एक पोलीस कर्मचारी आतमध्येच होता. तो बिबट्याच्या नजरेतून सुटला. हा सगळा घटनाक्रम पोलीस ठाण्यातील सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. ही घटना घडली आहे तामिळनाडूमध्ये. बिबट्या ज्या पोलीस ठाण्यात घुसला ते निलगिरी जिल्ह्यातील नादुवट्टम पोलीस ठाण्यातील आहे. एका I A S अधिकाऱ्यानं हा व्हिडिओ शेअर करत माहिती दिली. बिबट्या पोलीस ठाण्यात, व्हिडिओमध्ये काय? I A S अधिकारी सुप्रिया साहू यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. ही घटना सोमवार अठ्ठावीस एप्रिल रोजी घडल्याची माहिती आहे. सुप्रिया साहू यांनी मिश्किल भाषेत म्हटलंय की बिबट्या निलगिरी जिल्ह्यातील नादुवट्टम पोलीस ठाण्यात पाहणी करण्यासाठी गेला होता. पोलीस ठाण्यात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना दाखवलेल्या प्रसंगवदनाला सलाम. त्यानं अत्यंत शांतपणे दरवाजा बंद केला आणि लगेच वन विभागाला याची माहिती दिली. यात बिबट्याकडून कुणालाही इजा झाली नाही. बिबट्याही सुखरूप जंगलात परतला अशी माहिती त्यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस ठाणे असलेल्या या भागात आजूबाजूला जंगलही आहे, त्यामुळे वन्यजीवांचाही वावर परिसरात असतो. पण यावेळी बिबट्या थेट पोलीस ठाण्यातच घुसला. सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की बिबट्या मुख्य दरवाजातून आत आला आणि पोलीस कर्मचारी असलेल्या कार्यालयापर्यंत गेला. त्यावेळी बाजूच्या कार्यालयात पोलीस कर्मचारी काम करत बसलेला होता. त्यावेळी त्याची नजर बिबट्यावर पडली आणि त्याला धक्काच बसला. तो शांतपणे बसून राहिला. नंतर बिबट्या मागे वळल्यानंतर त्यानं हळूच एक दरवाजा लावून घेतला.